Birthday च्या दिवशी मला इतकी मोठी ऑफर भेटणार आहे मला वाटलंच नव्हतं. तर नमस्कार मंडळी, मी हा योगेश. आज आम्हाला थोडं काम होतं, त्याच्यासाठी आम्ही शेतात आलो होतो. शेतात जाण्याचा रस्ता जास्त इंटरनॅशनल होता. आम्हाला सतरा ठिकाणी उतरावं लागतं आणि गाडीवर बसावं लागतं. शेतात गेल्या गेल्या मस्त पायातून चप्पल वगैरे काढून घेतली आणि लागलो मग कामाला. सर्व लाकडं वगैरे आवरून एक ठिकाणी आपल्याला गोळा करायचे होते. फांद्या पण होते, त्या पण आपला भाऊ वगैरे फेकत होता. त्या परिसरामध्ये असलेले सर्व लहान लहान पोरं पण आले होते जामणं खायला, कारण की जामणाचंच झाड तोडायचं होतं. आणि आपला लहान भाऊ होता, तो म्हणत होता माझ्याशी चॅलेंज नको करू म्हणे, तुझ्यापेक्षा मोठं लाकूड उचलून दाखवतो म्हणे. अमेंद्र बाहुबलीला टक्कर देण्यासाठी आलो. त्यानंतर आम्ही पण गोड तोंड करण्यासाठी मस्त जामण वगैरे खाऊन घेतले. त्याच्यानंतर आपल्याला पालो पाचोळा उरला होता, तो पण आवरायचा होता. आता शाळेमध्ये खूप अभियान राबवलं होते, क स्वच्छता अभियान आता शेतामध्ये राबवण्याच्या पायरी आली होती. त्याच्यानंतर लहान लहान पोरं तर इतके मजा करत होते जामणं खाण्याची. तो तो एकदम मस्त बसून बसून निवांतपणे खात होता. इथं मध पण होतं, पण आम्ही त्याला काही त्रास दिला नाही. काम वगैरे आपटून गेलं होतं आणि पाण्याची ताण पण लागली होती जोराची, त्याच्यामुळे आम्ही बादली आणि घेऊन गेलो तिकडं. त्याच्यानंतर घरी आल्यावर काय मम्मीचं रेडीच होतं पाणी, गरम पाणी. चल म्हणे आंघोळ वगैरे करून घे पटापट. आंघोळ झाल्या झाल्या मम्मीने मस्त तवा ठेवला.
जेवण वगैरे पोटभर करून घेतलं, मोबाईल हातात घेतला, हातात घेतला घेतला मस्त मेसेज आला होता हॅपी बर्थडेचा. त्याच्यानंतर पप्पांनी ऑफर दिली, तुला जे घ्यायचं घेऊनच टाक म्हणे. आम्ही गेलो मग मार्केटमध्ये, मार्केटमध्ये थोडे कपडे वगैरे घ्यायचे होते, सर्व कपडे वगैरे एकदम घेऊन घेतले. आणि पप्पांनी ऑफर दिल्यामुळे मी कमी थोडी कपडे घेणार आहे, सर्व एकदम जबरदस्त कपडे घेतले भो. त्याच्यानंतर घरी आल्यावर आजीला दाखवलं, आजी म्हणे छान घेतले म्हणे.